उरणमधील yashashree shinde या 20 वर्षीय तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आरोपींना तिचा अवयव कापले, चेहऱ्याचा चेंदामेंदा केला. पनवेल रेल्वे स्टेशन जवळच्या झुडपातील तिचा मृतदेह पाहून कोणाच्याही अंगावर काटा उभा राहील. यशश्री एका कॉल सेंटरमध्ये काम करत होती. गुरुवारी दुपारी 1:30च्या सुमारास मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी यशश्री पनवेल स्टेशनकडे गेली. सायंकाळी साधारण 4:30 नंतर तिचा फोन बंद झाला. त्यानंतर यशश्री कोणालाच दिसली नाही. 25 जुलै रोजी यशश्री बेपत्ता झाली होती. त्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला. या दरम्यान तिचे फोन रेकॉर्ड तपासण्यात आले. त्यातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. मिळालेल्या माहितीनुसार 2019मध्ये उरणमधील यशश्री आणि त्यांच्या कुटुंबियांनी आरोपी विरोधात पोक्सो ॲक्ट अंतर्गत FIR दाखल केली होती. 2019मध्ये तरुणी अल्पवयीन होती. ती 14 ते 15 वर्षाची होती. या प्रकरणात दाऊद शेख याला तुरुंगाची हवा खावी लागली होती. त्यानंतर बराच काळ तो तुरुंगात होता. ही बाब समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. तपास करणाऱ्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 25 जुलै रोजी जेव्हा यशश्री बेपत्ता झाली त्यानंतर तिचे कॉल रेकॉर्ड तपासण्यात आले. कॉल रेकॉर्डमधून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. CDRमधून मिळालेल्या एका नंबरवर यशश्री बराच काळ बोलत असल्याचं दिसून आले. या नंबरवरून यशश्रीला कॉल येत आणि जातही होते. नंबरचे डिटेल्स पाहिले तेव्हा हा नंबर दाऊद शेख या तरुणाचा होता. काही वर्षापूर्वी याच्या विरोधात यशश्री आणि तिच्या कुटुंबियांनी पोक्सो केस अंतर्गत FIR दाखल केली होती. अशात बेपत्ता झालेल्या यशश्रीच्या तपासात पोलिसांनी दाऊदचा शोध सुरू केला. तरुणी बेपत्ता झाल्यापासून दाऊदचा फोन बंद आहे.